जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील आताची महत्त्वाची बातमी. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना सर्वात मोठा धक्का. उद्धव ठाकरे यांचा कट्टर शिवसैनिक आणि मुंबईतील बडा नेता यांचं आज अचानक निधन झाल्याने ठाकरेंवरती, ठाकरे कुटुंबांवरती शोककळा पसरलेली आहे. नेमकं काय झालंय ते आपण सविस्तर बघूया. मुंबईतील मोठे विभाग प्रमुख आणि कुलाबा परिसरात सर्वात मोठं नाव असणारे पांडुरंगजी सकपाळ यांचं आज दुर्धर आजाराने निधन झालं. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जवळचे आणि जुने सहकारी म्हणून त्यांची गणना केली जात होती. त्यांनी विभाग प्रमुख म्हणूनही पद सांभाळले होते. तसेच ते मुंबई महानगरपालिकेवर नगरसेवक म्हणून सुद्धा निवडून गेले होते. मुंबईतील अनेक मोठी आंदोलने त्यांनी यशस्वी करून दाखवली होती व अरविंद सावंत यांना निवडून आणण्यात त्यांचा मोलाचा वाटा होता. विभाग प्रमुख म्हणून त्यांनी कुलाबा परिसरात शिवसेनेचे चांगल्या मोठ्या ठिकाणी शिवसेनेचं नाव पोहोचवलं होतं. उद्धव ठाकरे यांना हा सर्वात मोठा धक्का मानला जातो. तर मित्रांनो, ही होती आताची बातमी. आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय.